शिवसेनेचे विभाग प्रमुख परमेश्वर कदम आपल्यासोबत आहेत, माजी नगरसेवक. कदम साहेब, काय सांगाल? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पुन्हा एकदा एकनाथ शिंदे व्हावेत अशी सर्व महिलांची देखील एका बहिणीची आशा आहे, आपण काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम आज संविधान दिनानिमित्त महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्व भारतीय बांधवांना, महाराष्ट्रातील मराठी माणसांना खूप खूप शुभेच्छा. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हावे ही महाराष्ट्रातील सर्व तमाम लाडक्या बहिणींची इच्छा आहे. त्याचप्रमाणे सर्व जाती धर्मातील, सर्व समाजातील, सर्व स्तरातील लोकांची इच्छा आहे की सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हेच मुख्यमंत्री व्हावेत. आणि त्याचप्रमाणे सर्व आमदार जे महायुतीचे असतील किंवा महाविकास आघाडीचे असतील यांची देखील इच्छा आहे की मुख्यमंत्री सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच व्हावे. कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना कुठल्याही आमदाराने आजपर्यंत मुख्यमंत्र्यांच्या विरोधात एकही स्टेटमेंट केलेलं नाही की आम्हाला मुख्यमंत्री भेटत नाहीत, आम्हाला मुख्यमंत्र्यांनी निधी दिला नाही, विरोधी पक्षाचा निधी दाबला, अशा प्रकारचे आरोप झाले नाही. नाही तर याच्या आधीचे जेवढे मुख्यमंत्री तुम्ही बघाल, पृथ्वीराज चव्हाणांपासून, पृथ्वीराज चव्हाण होते तेव्हा राष्ट्रवादीवाले लोक त्यांच्यावर आरोप करायचे की राष्ट्रवादीला निधी देत नाहीत, राष्ट्रवादीच्या फायलीवरती सही करत नाहीत. फडणवीस साहेब होते तेव्हा देखील उद्धव साहेब बोलायचे की आमच्या लोकांना निधी मिळत नाही, आमच्या लोकांवर अन्याय होतो. विलासराव देशमुख असताना देखील राष्ट्रवादीची आणि त्यांची भांडणं होत होती. पण पहिल्यांदा मुख्यमंत्री असे मिळाले की जे महायुतीतील घटक पक्षांना देखील बरोबर घेऊन चालले, आमदारांना देखील बरोबर घेऊन चालले. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जनतेबरोबरच सर्व आमदारांची देखील इच्छा आहे की सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व्हावेत आणि ते एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तरच आमचा पूर्ण मुंबई आणि महाराष्ट्राचा विकास होईल, अशी सर्व झोपडीधारकांची देखील इच्छा आहे की महाराष्ट्रामध्ये जर बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वप्नातील SRAची योजना पूर्ण व्हावी असेल, व्हायला पाहिजे असेल तर सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील तरच संपूर्ण मुंबई ही झोपडपट्टी मुक्त होईल आणि झोपडपट्टीतील झोपडीधारकांना चांगली घरं इमारतीमधील मिळेल.
सर, लाडक्या बहिणींचा विश्वास आहे एका भावावरती, आपण काय सांगाल?
लाडक्या बहिणींचा विश्वास आहे, कारण शिंदे साहेबांच्या आधी अनेक मुख्यमंत्री होऊन गेले पण कोणीच लाडक्या बहिणीचा विचार केला नाही. आज ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत त्या ग्रामीण भागामध्ये 100 रुपयाला देखील खूप किंमत असते आणि अशा वेळेस दर महिन्याला 1500 रुपये मिळतात, तर ग्रामीण भागातल्या महिलांना खूप मोठा हातभार लागतो आणि त्यांचं बऱ्याच मोठ्या प्रमाणाचं ओझं हे शिंदे साहेबांच्या या लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे उतरलेलं आहे आणि आता इथून पुढे 2100 रुपये त्या महिलांना मिळणार आहेत. त्यामुळे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व्हावेत अशा अनेक महिलांची इच्छा आहे.
सर, महायुती आलेली आहे जिंकून, आपल्या रमाबाई आणि कामराजनगरचा विकास 2025 मध्ये कसा दिसेल?
रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगर ही जी झोपडपट्टी आहे ही एक ऐतिहासिक वसाहत आहे आणि या ठिकाणी इतके मुख्यमंत्री आले, इतकी सरकार आली, इतके नेते आले, पण कोणी विकास करू शकला नाही. सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी विकास या ठिकाणी आणला, या ठिकाणी MMRDचा प्रकल्प आणला, कारण ते देखील एक झोपडीधारक होते, ते देखील एका चाळीत राहणारे होते, रिक्षा चालवणारे होते. त्यांना गरिबांची जी जाणीव आहे, गरीब माणसाच्या मानसिकतेची जाणीव आहे की कशा प्रकारे गरीब लोक राहतात, किती त्रासात राहतात आणि विकासाला प्रतिसाद देणार, त्यांच्यावर विश्वास ठेवून सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी योजना आणली आणि आता महायुतीचं सरकार आलंय, तर आता या डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत आपल्या N19मधील इमारतीचं काम सुरू झालेलं असेल आणि जानेवारीपासून आपल्याला N21च्या आणि N30मधील, N23मधील सर्व झोपडीधारकांचे चेक देखील चालू झालेले असतील. 25मध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या इकडचं इमारतींचं काम चालू झालेलं दिसेल.